नमस्कार, आपणा सर्वांना आमचा नमस्कार. आपल्या या 9 फेब्रुवारी 2025च्या प्रयागराज महाकुंभ आरोग्य यात्रेसाठी आपण सर्वजणांनी आम्ही प्रसारमाध्यमामध्ये दिलेल्या एका मेसेजद्वारे आमच्याशी संपर्क करून आमच्यावर विश्वास ठेवून सर्वांनी आमच्याबरोबर येण्याचा जो निर्णय घेतला याबद्दल मी सर्वांचं प्रथमतः शतशः ऋणी आहे. खरं तर एवढा मोठा धाडसी निर्णय एका अज्ञात व्यक्तीबरोबर घेताना त्या व्यक्तीविषयीची आपण इथून पाठीमागच्या बाबतीत घेतलेली माहिती आणि यापूर्वी यशस्वी झालेली मौनी अमावस्येची पहिली महाकुंभ आरोग्य यात्रा यामध्ये आपण नक्कीच एक फार मोठा विश्वास दाखवून आमच्याबरोबर येण्याचा प्रयत्न केला. आपण सर्वजण बरोबर ठरल्याप्रमाणे रात्री 8 वाजता अहिल्यानगरमधून आणि रात्री 8:30 वाजता श्री क्षेत्र आरोग्यग्राम जखणगाव इथल्या हटकेश्वर भूमीपासून निघालो आणि सर्वांनी बरोबर धरमपुरी नावाचं जे तीर्थक्षेत्र आमच्या लिंबळक स्थित गावामध्ये आहे तिथे सर्वांनी सर्वात प्रथम प्रभू रामचंद्राचं आणि श्री क्षेत्र गजानन महाराजांचं पादुकेचं दर्शन घेतलं. तिथे आपण थोडासा हितगुज केली आणि एक प्रसाद घेऊन पुढील प्रवासाला निघालो. खरं तर या प्रवासामध्ये आपल्याकडनं घडलेली महादेवाची पूजा सोमवारी आपण त्या प्रांतामध्ये मध्य प्रदेशामध्ये जेव्हा गेलो तेव्हा आपण ओंकारेश्वर आणि उज्जैन या तीर्थांचं पवित्र असं घेतलेलं महाकाल आणि ओंकारेश्वराचं दर्शन, त्याबरोबर तिथे नर्मदेवर केलेली आंघोळ आणि त्या अनुषंगानं काही लोकांना घडलेल्या महादेवाच्या दुसऱ्याही पवित्र तीर्थांचं दर्शन, या प्रभावी अशा महादेवाच्या आशीर्वादानं आपण पुढे प्रवासाला निघालो. चित्रकूट नगरीमध्ये आपण पोहोचलो, परंतु आपल्याला या प्रवासात जो वेळ ओंकारेश्वर आणि उज्जैनला लागला त्यामुळे आपल्याला तिथे थांबण्यासाठी जो दिवस पूर्ण पाहिजे होता तेवढा आपल्याला उपलब्ध झाला नाही किंवा ती रिस्क घेऊ अशी इच्छा कुणा भक्ताची नसल्यामुळे आपण चित्रकूटकडून सरळ प्रयागराजकडे प्रयाण केलं.
प्रयागराजमध्ये आपल्या सर्वांची शाही स्नानाची जी आपली अपेक्षा होती ती मनसोक्तपणे आंघोळीने पूर्ण झाली. काही लोकांनी संगमापर्यंत जाऊन या घाटांच्या वेगवेगळ्या माध्यमातून केल्या जाणाऱ्या महापर्वाचं दर्शन घेतलं आणि सुखरूपपणे आपण पुन्हा आपल्या गाडीमध्ये येऊन पुढील प्रवासाला लागलो. आपल्या या यात्रेमध्ये आपल्याला तिथून प्रथमतः जायचं होतं ते प्रभू रामचंद्रांच्या अयोध्या नगरीमध्ये, परंतु रस्त्याच्या बाजूने एकंदरीत वाहतुकीची परिस्थिती पाहता आणि एकाच ठिकाणी महाकुंभानंतर प्रत्येकाची अपेक्षा म्हणून अयोध्येचं दर्शन घेण्याची इच्छा, त्यामुळं या महामार्गावरती या यंत्रणेने केलेली वाहतुकीची बंदी कोंडी, त्यामुळं आपण तो निर्णय घेऊन पुढे आपण वाराणसीकडे रवाना झालो. पहाटे वाराणसीकडे घेताना वाराणसीपासून बरोबर 10-12 किलोमीटर अंतरावरती आपल्याला प्रशासकीय बंदीमध्ये थांबवण्यात आलं, गाड्या थांबवण्यात आल्या आणि सुदैवाने आपल्याला ते अंतर कमी असल्यामुळं सर्वांना गंगेचं स्नान आणि काशी विश्वेश्वराचं दर्शन, तिथे असणाऱ्या कालभैरवाचं दर्शन किंवा तत्सम वेगवेगळ्या घाटावरती एका पवित्र अशा धर्मकार्याची आपण त्या ठिकाणी योजना जी आखली होती ती पूर्ण केली. पुन्हा त्या संध्याकाळी आपण तिथून अयोध्येकडे जाण्यासाठी अभ्यासपूर्ण असा प्रयत्न करत होतो, परंतु एकंदरीत गुगलवरती सापडलेल्या संपूर्ण माहितीच्या आधारावर, वेगवेगळ्या माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार आणि प्रत्यक्ष तुमच्या सर्वांच्या पाहण्यामध्ये आल्यापासून की मागच्या मौनी अमावस्येच्या यात्रेमध्ये आमच्या 2 बसेस या पूर्ण 48 तास त्या अयोध्या रस्त्याच्या सुलतानपूर नावाच्या शहरामध्ये अडकल्या होत्या आणि मग नंतर पुढचा प्रवास शक्य नसल्याने तिथून परत परतीचा प्रवास त्यांनी सुरू केला आणि उज्जैन मार्गे नगरला आले. एक गाडी सुदैवाने त्याच परिसरामध्ये अयोध्येकडे जाताना एका उलट्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यातनं रॉंग साईडने घुसून जवळपास 25 किलोमीटरपर्यंत तिला पुढे नेण्यास आम्ही यशस्वी ठरलो. आणि मग तिथून तो जो हैदरगंज मार्गे रस्ता होता तो तसा सिंगल रस्ता होता, परंतु आम्ही अत्यंत अभ्यासपूर्ण आणि रिस्क घेऊन त्या रस्त्याने अयोध्येपर्यंत एक गाडी त्यावेळेस पोहोचली, परंतु त्यालाही 2 दिवसाचा कालावधी लागला आणि म्हणून ही रिस्क आज घेणं इतकंसं शक्य नव्हतं. म्हणून आपण तिथून पुढे येताना परतीच्या प्रवासामध्ये पुन्हा जबलपूरच्यामध्ये असणारा नर्मदेचा घाट, नर्मदेच्या घाटामध्ये सुद्धा काही लोकांनी नर्मदेच्या मोठ्या घाटामध्ये आपला आजचा आनंद मिळवला. त्यानंतर आपण आपल्या नियोजित अशा श्री क्षेत्र शेगावमधील गजानन महाराजांच्या समाधीचं आणि तिथल्या परिसरातील वेगवेगळ्या नयनरम्य अशा दृश्यांचं दर्शन घेतलं, तिथला आनंद मिळवला, तिथला प्रसाद घेतला आणि परतीच्या प्रवासाला निघताना काही लोकांनी घृष्णेश्वराच्या बाजूने नगरचा प्रवास केला, तर काही लोकांनी छत्रपती संभाजीनगरमधून नगरचा प्रवास केला. मित्र हो, तुम्हा सर्वांचं मी त्रिवार अभिवादन करतो. आणि या संपूर्ण यात्रेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट होती की ज्याने ही यात्रा आयोजित केली तो मी या यात्रेत प्रत्यक्ष कुठेच नव्हतो. ही यात्रा तुम्ही जेव्हा गेला तेव्हापासून मी इथूनच ऑनलाईन पद्धतीने तुमच्या सगळ्या रस्त्यांची आखणी आणि तुमच्या रस्त्यातले अडथळे शोधून त्यामध्ये तुमच्यामध्ये होणारे काही मतभेद, मनभेद, काही ठिकाणी निर्माण झालेली संघर्षमय परिस्थिती यावरती इथूनच उपाय करण्याचा जुजबी प्रयत्न मी करत होतो. परंतु हे सगळं शक्य झालं ते तुमच्या सर्वांच्या समर्पणामुळं. तुम्ही सर्वांनी या यात्रेमध्ये स्वतः जबाबदारीने की डॉक्टरांबरोबर डॉक्टरांच्या शब्दावरती आम्ही आलेलो आहोत, तर डॉक्टरांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांची संपूर्ण जबाबदारी माझ्याकडे आहे असा प्रत्येकजण वागला आणि म्हणून ही यात्रा यशस्वी झाली. सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही, सुदैवाने कोणी चुकलं नाही, सुदैवाने कोणी शाही स्नानापासून वंचित राहिलं नाही. आणि ही एक अत्यंत महत्त्वाची अशी एक जबाबदारी आपण सर्वांनी माझ्या अपरोक्ष पार पाडली, याबद्दल निश्चितच तुम्ही सर्वजण अभिनंदनास पात्र आहात. आणि तुमच्या या प्रयत्नांमुळे आमच्यासारख्या खरं तर या क्षेत्रामध्ये आमचा खरं तर विषय नाही ना मी टूर ऑर्गनायझर आहे, ना मी टूर मॅनेजर आहे, ना मी टूरमध्ये कुठल्याही कंपनीशी संलग्न आहे. मी एक टुरिस्ट होतो, मला महाकुंभाला जायचं होतं. मी विमान प्रवासाची योजना आखली, परंतु खर्चिक असल्यामुळे मला ती बुद्धीला पटली नाही. रेल्वे प्रवासाची योजना आखली, परंतु त्यामध्ये सुद्धा उपलब्धता न झाल्यामुळे फर्स्ट क्लास ACचं तिकीट काढून जाणं माझ्या बुद्धीला पटलं नाही. आणि म्हणून मी या सर्वांच्या माध्यमातून ही एक सुरुवातीला केलेली प्रयत्नाची जी सुरुवात होती ती आपल्यासारख्यामुळे आज 5 गाड्या आपल्या अहिल्यानगरच्या परिसरातून श्री क्षेत्र आरोग्यग्राम जखणगाववरून कुंभाकडे जाऊन आल्या 2 यात्रेमध्ये. आणि सर्वांची इच्छा आहे की आपण सगळ्यात शेवटी जे महाशिवरात्रीचं कुंभस्नान आहे त्यामध्ये आपल्या परिसरातील बऱ्याच लोकांची इच्छा आहे, तो त्याबद्दलची आखणी आपण सर्वजण 2 दिवसात करत आहोत. आणि एक मुद्दा राहिला की आपल्या सर्वांचं गंगापूजन जे मौंद आपण म्हणतो आपल्या धर्मामध्ये, ते मौंद आपण सामुदायिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न करूयात. एक चांगला मुहूर्त, चांगला दिवस की ज्या दिवशी सुट्टी असेल आणि आपण सर्वजण एकत्र येऊन गेट टुगेदरसारखा तो एक महत्त्वाचा गंगापूजनाचा, ज्यामध्ये होम हवन असेल, महाअभिषेक असेल, रुद्राभिषेक असेल, गंगापूजन असेल आणि महाप्रसाद असेल, तशी एक एकत्र योजना एका गावामध्ये, मग कदाचित जखणगावमध्ये असेल किंवा हिंगणगावमध्ये असेल किंवा नेप्ती गावामध्ये असेल किंवा अहिल्यानगर शहरातील एखाद्या तीर्थस्थळी किंवा एखाद्या मंगल कार्यालयामध्ये असेल, पण आपण ही योजना नक्कीच पूर्ण करूयात. सर्वांना सोयीस्कर होईल अशा ठिकाणी आपण हा महागंगापूजनाचा कार्यक्रम ठेवूयात, ज्यामध्ये आपल्याला सर्वांना मिळालेलं पुण्य द्विगुणित करण्याची संधी मिळेल. आपले पुन्हा एकदा निश्चितपणे अभिनंदन करतो. आणि या यात्रेमध्ये कुणाचं मन दुखावलं असेल, कुणाच्या अपेक्षा अपूर्ण राहिल्या असतील, कोणी नाराज झाला असेल तर सर्वांची मी मनापासून माफी मागतो. आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण पवित्र केलेलं स्नान आणि त्यामुळं मी मागितलेली माफी आपण सर्वजण मला माफ कराल अशी अपेक्षा ठेवतो. आणि परमार्थामध्ये एकच वाक्य सगळ्यात शेवटी सांगतो की आपण सर्वजण महादेवाचे भक्त आहोत आणि ही यात्रा महादेवाच्या कृपेने यशस्वी झाली, कारण आपण सर्वजण महादेवाकरता चाललो होतो, ना तुम्ही माझ्याकरता किंवा मी तुमच्याकरता. आपण सर्व निमित्ताचे धनी आहोत. निमित्ताचा धनी केला आहे प्राणी, करता करविता भगवंत, शेवटी तो परमेश्वर करून घेत असतो. आणि म्हणून त्या परमेश्वराच्या बद्दल असणारी तुमची ओढ ही तुम्हाला कुंभापर्यंत घेऊन गेली आणि कुंभापासून तुमच्या घरी तुम्हाला सुरक्षित घेऊन आली. एवढंच या निमित्ताने सांगतो की आपण जर महाकुंभामध्ये शाही स्नान करून आणि आपलं पवित्र स्नान करून आला असाल तर आयुष्यामध्ये दोन गोष्टी लक्षात ठेवा की पवित्र हे फक्त स्नानात नसून स्नानाने पवित्र झालेला आमचा जीव, स्नानाने पवित्र झालेलं आमचं अंतःकरण आमच्या वागण्यातून प्रगट व्हावं या दृष्टीने पुढे आपली जबाबदारी मोठी आहे. आपण सर्वजण शाही स्नान करून आल्यानंतर समाजामध्ये वागताना आपली वाढलेली जबाबदारी आपण सर्वजण यशस्वीपणे पार पाडूयात एवढीच अपेक्षा ठेवतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद करतो. रामकृष्ण हरी.